विश्वामध्ये चार गोष्टी सर्वात दुर्मिळ सांगितल्यात. पहिल्या प्रथम दुर्लभो दुर्लभो मनुष्य देहम, दुर्लभो दुर्लभो विषय त्यागाः, दुर्लभो संत संग, देवो दुर्लभः. सर्वात चार गोष्टी सर्वात दुर्मिळ आहेत, त्या म्हणजे पहिल्या प्रथम मनुष्य देह, दुसरा विषयाची विरक्तवादी वैरागी, तिसरी संतांची भेट आणि चौथी भगवंताची भेट. या विश्वामध्ये अन्यथा सगळ्या गोष्टी तुम्हाला सुलभ आहेत. कोणत्या कोणत्या सुलभ आहेत? पुनर्वित्तम, पुनर्मित्रम, पुनर्भार्याम, पुनर्महिम, या सर्व लभ्यतम शरीरम पुन्हा पुन्हा. विश्वातल्या सगळ्या गोष्टी मिळू शकतात. पुनर्वित्त म्हणजे पैसा किती मिळू शकतो, पुनर्मित्रम गणगोत किती मिळवता येतात, पुनर्भार्या म्हणजे पत्नी किती मिळवता येते, पुनर्महिम जमीन किती घेता येते. नवे नवे व्याघ्र सिंहाचे दुधगडे, चंद्र अमृत हाता पडे, परी भक्तांची भेटी नातोडे, हे दुर्लभ गाडे मनुष्या. सगळ्या सगळ्या गोष्टी मिळू शकतात, परंतु नरदेह भेटू शकत नाही. चला, नरदेह कसा भेटतो सांगतो तुम्हाला. क्रियामान संचित आणि प्रारब्ध, केलेले कर्म, त्याचा साठा आणि त्याची प्राप्ती. चला, क्रियामान संचित प्रारब्ध कशानं होते? तर पाप आणि पुण्य दोन्हीचीही समतोलता येईल.
तेव्हा मनुष्य देह तुम्हा आम्हाला सापडतो. पण अन्यथा सहसा तसं होतच नाही. बऱ्याच वेळेस पुण्य तरी जास्त होतं, स्वर्गाकडे प्राप्ती, किंवा पाप जास्त झालं की नरकाकडे प्राप्ती. असे कित्येक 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 जन्म घेतल्याच्या नंतर केव्हा तरी पारड बरोबर आलं तेव्हा नरदेह निधान लागले हाती.
लागले हती.
सहज एखादे वेळेस केव्हा तरी हा पाप आणि पुण्याचा तराजू काटा बरोबर झाला तरच या नरदेहाची प्राप्ती होत असते. हे नरदेह प्राप्त झालाही तरी सफळ होतं का नाही? इथं आल्यावर काय होतं सांगतो तुम्हाला. एका आंधळ्याला एका गावाच्या बाहेर जायचं होतं आणि त्या गावाच्या बाहेर अशी तटबंद भिंत बांधली होती आणि एकच दरवाजा बाहेर जाण्यासाठी शिल्लक होता. त्या आंधळ्याने एका सद्ग्रस्ताला विचारलं, का हो मला या गावाच्या बाहेर जायचंय, दरवाजा सांगताल का? त्याने म्हणला, एक मार्ग सांगतोय, या भिंतीला धरत धरत जा आणि दरवाजा लागला की बाहेर जा. पण तो आंधळा त्या भिंतीला धरत धरत जात असताना नेमकं दरवाजा जवळ आला की त्याला लागलं होतं गचकरण. ते हात सोडला आणि ते गचकरण खाजविण्यामध्ये दरवाजा माग गेला. पुन्हा त्या गावाला अशा कित्येक फेऱ्या मारल्या, परंतु दरवाजा जवळ आला की ते गचकरणच खाजायचे. तसं नरदेहाचा आणि लक्ष चौऱ्याऐंशीचा नरदेह रूपी एक दरवाजा आहे. परमेश्वर प्राप्तीचा एक एकमेव उपाय असलेला हा नरदेह. पण इथं लागलं संसाराचं गचकरण. हे गचकरण खाजविण्या खाजविण्यामध्येच हे नरदेह रूपी दरवाजा निघून गेला. पण पुनरपी जन्म पुनरपी मरणम पुनरपी जननी.
चुकलिया फेरा.